यासाठी आम्ही काम केले आम्हाला आडी अडचणी यायला लागल्या त्याच्यात सहकार्य कर आंदोलनामध्ये उभा आहे जे जे निवडून आले हा त्यांनी सुद्धा ते मागणी समाजाची मान आता मराठा समाजाची जबाबदारी ही त्याच्या पण आपलं काम करून घेणे आता सगळ्या एक ध्यानात ठेवा तुम्ही ज्याला मतदान केले ते आता इथून पुढच्या आंदोलनाच्या प्रक्रियेत तुम्हाला आलेल्या आडे अडचणीच्या प्रक्रियेत आणि मागण्या मांडण्याच्या प्रक्रियेत विधानसभेत हे काम त्यांनी केलं पाहिजे आणि मराठा समाजाने त्यांच्याकडून कर आताही करून घ्यायचं मलाही सांगा तुम्ही एक दोन महिन्यानं आम्ही याला केलं तर त्याला केलं तर कसं काम करत नाही तुमचं ते मी बघवा मी प्रक्रिया देतो हो फॅक्टर जा, विरोधकांच्या पक्षावर बसण्याची शक्यता आहे आता मी सांगितलं तुम्हाला मराठा समाज हा राज्यात बघायला आणि हे सगळ्या पक्षात आहेत त्याच्यामुळं मराठा समाजाने यावेळेस खूप टक्केनं काम केले परंतु मी सांगताना सांगितलं होतं की तुम्हाला ज्याला करायचं त्याला करा म्हणजे समाज बंद नव्हता त्याला वाटतं म्हणजे आता समाजाने कोणाला केलं आहे काय केलं आहे हे समाजाला माहिती त्याच्यामुळं समाज सांगाल ना आम्ही याला केलं तर तो कसं काय काम करत नाही की मी बघतो तो कोणत्याही पक्षाचा असू द्या तो कोणत्याही पक्षाचा उमेदवार असू द्या तो कोणी पण असू द्या मराठ्यांनी ज्याला मतदान केलं आहे कारण मराठ्याच्या मताशिवाय कोणत्याच पक्षातला उमेदवार या महाराष्ट्रात निवडून येऊ शकत नाही त्यामुळं मराठींनी ज्याला ज्याला मतदान केले त्यांना त्यांना पुढच्या काळात मागण्याच्या बाबत बोलावं आहे आंदोलनात पण सहभागी व्हावं लागणार आहे आणि आडे अडचणी आलेल्या गोरगरी मराठ्यांना त्याला साथ द्यावी लागणार ही प्रक्रिया त्या उमेदवाराला राबवावीच लागणार आहे म्हणजे तो पंच्या पक्षात असतो मराठ्यांनी तुला मतदान केलं त्याशिवाय तू निवडून आलेला नाही आणि हे सुद्धा लक्षात ठेवणं गरजेचं आहे तुमच्या मताशिवाय तो निवडून आलेला नाही पक्षात कोणताही असू द्या कोणत्याही पक्षात असू द्या पुन्हा पुन्हा तेच सांगतोय मी तो कोणत्याही पक्षात असू द्या उमेदवार मराठींच्या मताशिवाय तो निवडून आलेला <सकत> ना नाही इथून पुढच्या काळात त्यांना गोर सगळं गोरगरिबांना सहकार्य करायचं आहे आंदोलनात पण जायचं आहे आणि त्याने मागण्या पण मानायचं हे काम त्याला करावं लागणार आहे आणि मराठा समाजसुद्धा मला येऊन सांगणार आहे आम्ही याला याला सहकार्य केलं तर याला याला मतदान केलं होतं हा निवडून आलेला आहे मग तो पंचायत पक्षात असतो तो पक्षा कसा काम करीत नाही ते आम्ही बघतो आणि तो मराठीच्या विरोधात बी दुकुडं कसा बोलतोय ते बी बघतो आम्ही आता म्हणजे निवडून आला मराठीचं मतावर आणि आल्याच्या नंतरचा विषय आहे आणि पुन्हा बरळाला लागला पक्षाच्या बाजून त्याच्याकडे बघणार तो कसा पोळतो कसा बोलतो तेही बघणार म्हणजे मतदान झालं तुला मराठीत निवडून आला पक्षात पंचायत असू दे लागला कल की तू वर का कळायला पक्षाच्या बाजूने बोलायला त्याच्यामुळं मराठ्यांचा कंट्रोल त्यांच्यावर असणार शंभर टक्के महायुतीला फक्त महाविकास आघाडीला फायदा होईल असं सुद्धा या सगळ्यात म्हटलं नाही मी सांगितलं ना की सर्व काय म्हणजे ते बुद्धिजीवी लोक असते त्यांनी खूप त्यात मेहनत घेतली असती त्यांनी तेवढं त्याच्यात खोलवर जाऊन काम केलेलं असतं त्यामुळं त्यांचं काय होईल नाही होईल आता मला इतकं त्याचं तर माहिती नाही परंतु मी तर स्पष्टच सांगितलं ना मी मैदानातच नव्हतो मी मैदानातच नव्हते मागच्या मागच्या पण मैदानात म्हणून अंदाजा काय सांगणार मला काही सांगता येणार पण एक अंदाजा सांगितलं सांगितला मराठ्यांच्या मताशिवाय कोणत्याच पक्षाचा उमेदवार या राज्यात निवडून येऊ शकत नाही मग मराठ्यांनी ज्यांना ज्यांना मतदान केले मराठ्यांनी इथून पुढं आता त्याच्या मागा लागायचं की या मागण्या मांड या आंदोलनात ये परत तो आम्हाला अडी आल्या सहकार्य कर ही मराठ्यांची आता जबाबदारी आणि मला जरी सांगितलं त्यांनी माझी पण जबाबदारी मला जरी सांगितलं मराठा समाजाने आम्ही याला मतदान केलं होतं मग ते कसे तुमच्या कामं करत नाही ते मी बघतो कारण कोणत्या पक्षातला निवडून दे मराठ्यांच्या मताशिवाय निवडून येऊ शकत नाही ते मराठ्यांशी कधीच धोका करू शकत नाही गदारी करू शकत नाही त्यांनी जरी केली तर राज्यात तुम्ही जे आव्हान केलं होतं की अन्याय करणाऱ्यांना पाडा त्या पद्धतीनं समाजानं कार्यक्रम केल्याचं मतदान केल्याचं म्हणता येईल मराठा समाजाला लोकसभेला जे सांगितलं तेच मी विधानसभेला सांगितलं कोणाला पाडा कोणाला निवडून आणा बंधनमुक्त केलं समाजाला तसं विधानसभेला सुद्धा मी सांगितलं होतं की तुम्हाला ज्याला पाडा त्याला पाडा त्याला निवडून आणा त्याला आणा समाज हा मी बंधनमुक्त केला कोणाच्या दावणीला बांधला माझा ऐकतोय म्हणून मी काय एवढा मोठा देवासारखा समाज मी कोणाच्या दावणीला बांधला त्यामुळं मराठा समाजाने त्यांच्या क्षमतेवर त्यांनी बरोबर कार्यक्रम लावला आणि मी पुढे सांगितलं ना आता ही विषय संपल्याला पुढचंही सांगून ठेवलं पुन्हा पुन्हा तेच सांगतोय मराठ्यांच्या मताशिवाय पंचायत पक्षाचा मराठ्यांनी ज्याला मतदान केलंय त्याची जबाबदारी आता इथून पुढे त्याच्या मागण्याच्या बाबत आंदोलनाच्या बाबत आडी अडचण आल्या वरगरी त्याच्या बाबत त्याला पळावं लागणार आहे आणि मराठा समाज सुद्धा मला सांगणार आहे बघा तुम्ही एक महिन्याच्या नंतर आता एकदा सगळे निकाल फिकाल उद्या मराठा समाज मला येऊन सांगणार आहे आम्ही याला याला मतदान करू तो कसा काम करीत नाही बघतो आम्ही कारण इथं कोणत्याच पक्षामुळे मराठीतून नाही त्यामुळं त्याला वळवळ करता येणार नाही पक्षाच्या बाजूने बोलून त्याला चालणार नाही मतदान मराठींनी केलं त्याला मराठ्यांच्या बाजूने बोलावं आहे त्याला लढावं लागणार आहे आंदोलनात ताकद लावावी आहे यावं ही आहे मागण्याबाबत पुरी ताकद त्याला लावावं लागणारे हे त्याची आणि गोरगरीबाला सहकार्य सुद्धा त्याला मदत करावं लागणार आडीआडावर मराठ्यांशिवाय इथं पाहना हलू शकत नाही आणि धोका दिला का फटका गद्दारी मराठीशी केली त्याला राज्यात मराठी फिरून देत नाही मराठी मतदान केले कोणत्या पक्षाचा उमेदवार असू दे त्याला मराठी मतदान केले त्याला फिरूनच देत नसते हां पुढं परत आमच्याशी खेटायचं आहे त्याला मराठी हां त्याने एवढं सोपं नाही समजायचं ही गोष्ट तर हे होते मनोज झरांगे पाटील आणि त्यांनी जुनियाच्या हे होते संघर्ष संघर्षोद्य मराठा म्हणून सरंगे पाटील अंतरवालीतील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि हे लाईव्ह जास्तीत जास्त शेअर करा इथेच थांबतो जय शिवराय